नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी Rabi Biyane Pik Pratyakshik योजना सुरू केलेली आहे. या योजनेसाठी तुम्ही घरी बसून कशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमधून अर्ज करू शकतात, त्याचबरोबर बियाणे पीक प्रात्यक्षिक योजना संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, Rabi Biyane Pik Pratyakshik म्हणजेच रब्बी बियाणे योजना महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवली जाते. योजनेचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत आधुनिक शेती तंत्रज्ञान पोहोचवणे व उत्पादन क्षमता वाढवणे. दोन हजार पंचवीस सव्वीस च्या रब्बी हंगामासाठी ही योजना लागू झाली असून यामध्ये अन्नधान्य पिके, कडधान्य पिके, त्यानंतर तृणधान्य, ऊस, सोयाबीन, सूर्यफूल या पिकांचा समाविष्ट करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान आणि राष्ट्रीय खाद्यतेल अभियान या अंतर्गत ही योजना राबवली जाते. शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी व सहकारी संस्था या घटकांद्वारे अर्ज हा स्वीकारला जात असतो. त्यानंतर फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे एफ सी एफ एस तत्वावर निवड ही केली जाते शेतकऱ्यांची. त्यानंतर शेतकरी गटातील अधिकृत सदस्यामार्फत महा डी बी टी पोर्टलवर अर्ज करणं हे बंधनकारक आहे, जरी तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर. आता तुम्हाला माहिती आहे की राज्य सरकार आणि केंद्र सरकार जरी कोणतीही योजना आणत असतं तर तिच्या मागे तिचा काही उद्देश असतो. तसाच या योजनेचा उद्देश तो म्हणजे शेतकऱ्यांना सुधारित व उच्च उत्पादकता असलेले बियाणं उपलब्ध करून देणे आहे. त्यानंतर नवीन शेती तंत्रज्ञानाचा प्रचार प्रसार करणे, त्यानंतर रब्बी हंगामातील उत्पादन वाढवणे आणि शेतकरी गटांद्वारे सामूहिक पातळीवर शेती सुधारणा करणे हे महत्त्वपूर्ण उद्देश राज्य सरकारने या योजनेमागे ठेवलेले आहेत. आता पात्रता निकष या योजनेचे काय, तर शेतकरी गट, शेतकरी उत्पादक कंपनी किंवा कृषी सहकारी संस्था या योजनेचा लाभ घेऊ शकतात. त्यानंतर संबंधित गटाची नोंदणी ही एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी झालेली असावी. गटातील सदस्यांकडे फार्मर I D असणं बंधनकारक आहे. अर्ज करणारा गट अधिकृत सदस्यांमार्फत लॉग इन करून अर्ज करू शकतात. आता तुमचाही जरी या योजनेमध्ये सिलेक्शन झालं किंवा तुमचाही या योजनेमध्ये नंबर लागला तर त्यासाठी तुम्हाला आवश्यक डॉक्युमेंट लागतील अपलोड करण्यासाठी, ते म्हणजे शेतकरी गटाची नोंदणी प्रमाणपत्र, गटातील सदस्यांचे Aadhaar card, farmer I D, bank खात्याची माहिती आणि कृषी संबंधित पुरावे एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला जेव्हा तुमची निवड होईल तर निवड होण्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी लागतील. मित्रांनो, चला तर यासाठी तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करता करू शकतात याची आपण आता सविस्तर माहिती पाहूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, ही ती ऑफिशियल वेबसाईट आहे महा डी बी टी पोर्टल, याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लावलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली येऊ शकतात. इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, शेतकरी गट हा ऑप्शन दिसत असेल तर इथं तुम्हाला क्लिक करून तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे. तुमचा जो फार्मर I D तर फार्मर I D टाकून लॉग इन करून घ्या. जरी तुमचं अजूनपर्यंत इथं अकाउंट नसेल तर नवीन तर नवीन शेतकरी गट असा पर्याय दिसेल तर नवीन शेतकरी गट या पर्यायावर क्लिक करून तुम्ही ती माहिती भरून लॉग इन करून घ्या. मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथं तुम्हाला काय दिसेल तर पीक प्रात्यक्षिक जो रब्बी हंगामाचं पीक प्रात्यक्षिक फ्लेक्सी घटक आहे तर तो दिसेल मित्रांनो. हा घटक दिसल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली जी काही डिटेल्स येईल तर ती डिटेल्स तुम्हाला फिलअप करायची. बाकी डिटेल्स तुमचे ऑटोमॅटिकली येऊन जाईल. जी तुमची फार्मर I D सोबत दिलेली होती ती डिटेल्स ऑटोमॅटिकली येईल. काही डिटेल्स तुम्हाला फिलअप करावे लागेल. डिटेल्स फिलअप केल्यानंतर तुम्हाला तो अर्ज सादर करायचा आहे. जे काही चलन असेल ते चलन भरून घ्या मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर पीक प्रात्यक्षिक योजनेसाठी अर्ज करू शकतात. मी तुम्हाला भरून दाखवला नाही कारण माझ्याकडे कोणत्याही शेतकरी गटचं डॉक्युमेंट नाही मित्रांनो. शेतकरी गटच भरू शकतात, परंतु मी जी गाईड केलेलं आहे तुम्हाला त्याच्या साहाय्याने तुम्ही ए टू झेड माहिती भरू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही पीक प्रात्यक्षिक योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. हा व्हिडिओ शेतकरी गटांना नक्की शेअर करा आणि अशाच बाकीच्या पुढच्या माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.